नमस्कार, माझे नाव सुजित दत्तात्रय जमदडे, राहणार मात्रेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सदतीस सहासष्ट पस्तीस. माझ्याकडे साधारण तीन एकर क्षेत्र आहे. त्यात एक रेड ग्लोब आहे, जम्बो आहे, पर्पल आहे. त्यात या जम्बोच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहे. त्यात याची छाटणीची तारीख पंचवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबरला छाटणी, सव्वीस सप्टेंबरला एक टेस्ट केली. या प्लॉटमध्ये जय किसानच्या ग ग्रेड वापरतो आहे मी. सातव्या दिवसापासून जय किसानच्या ग्रेड वापरायला सुरुवात केली. त्यासाठी पहिला आठ किलोचा डोस दिलेला आहे. असे तीन डोस पहिले ग्रेडचे दिले. आणि रिनोव्हेशनचा प्लॉट असल्याने याचा शेंडा होईल की नाही याची शाश्वती नव्हती, पण डोसचे फार चांगले रिझल्ट मिळाले आणि साधारण भरपूर असा शेंडा झाला आहे. त्याच्यानंतर दुसरी ग्रेड मी वापरली ऐंशी टक्के सेटिंगपासनं. तिचे बी चा साधारण चार डोस दिलेले. त्याच्या स मला साईज, पानांची क्वालिटीसाठी रिझल्ट भेटला आहे. तीन नंबरची ग्रेड मी साधारण पाणी टच झाल्यापासून सुरुवात केली, तर साधारण तीन डोस दिलेले. त्यात खूप छान असा कलर, गर आणि वेट बी चांगलं जाणवतं आहे. ह्या ग्रेडमध्ये बॅलन्स न्यूट्रिशन असल्यामुळे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सोडून मला कुठल्याही प्रकारचं कोणतंच अन्नद्रव्य देण्याची गरज पडली नाही आणि त्याची जाणवली बी नाही की त्याला द्यावं लागेल अशी. त्यामुळे माझी खर्चात पण फार बचत झाली आणि रिझल्ट पण छान वाटले. किपिंग क्वालिटी वगैरे सर्व खूप अपेक्षेपेक्षा बी चांगली मिळाली. माझी सर्वांना विनंती आहे की मी पण वापरले, तुम्ही पण वापरा, शंभर टक्के खर्चात बचत होईल. धन्यवाद.
बस में है अपने अरमां, सपनों की नई उड़ान, फसल में लाए नई जान। जय किसान, जय किसान, जय किसान।
हर फसल की मुस्कान जय किसान।